मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याची सुरुवात मुळात डोंबिवलीतनं आम्ही केली. पलावा पुलाचं पहिलं आंदोलन असेल तिथपासून या सुरुवात झाली, याचा अभिमान आम्हाला सर्वांना आहे. आणि आज मनसे जिल्हा शाखेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून फडके रोड या भागामध्ये विद्युत रोषणाई करण्यात येते. अंधारावरती प्रकाशाचा विजय अशा उद्देशाने मनसेच्या माध्यमातून ही विद्युत रोषणाई केली जाते आणि याचा आनंद डोंबिवलीकर मोठ्या प्रमाणात घेतात. डोंबिवलीमध्ये सर्वत्र दिवाळी असल्यासारखं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यासाठी मी मनसेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
काय सांगाल ज्या पद्धतीने?
मला असं वाटतं की या दोन्ही पक्षामध्ये असलेले जे पदाधिकारी आहेत ते मुळात सगळे दहा बारा वर्षापूर्वी एकत्रच आम्ही सगळे काम करत होतो आणि आज ही जी संधी आम्हाला मिळाली आहे आणि राजसाहेब आणि उद्धव साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी दिशा मिळाली आहे, हे मोठं महाराष्ट्राचं एक राजकीय पटलावरचं बदललेलं जे चित्र आहे ते सर्वसामान्य माणसाला बघायला मिळेल आणि मराठी माणसाच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या उद्धारासाठी हे होतंय असं आम्हाला वाटतं.
तरी पण आमचं दैवत एक असल्यामुळे आज दैवताच्या माध्यमातून दैवत आम्ही एक मानत होतो, परंतु या दैवताला मानणारे एकत्र आल्यानंतर त्या देव म्हणजे त्या देवालयाला खूप मोठी प्रसिद्धी मिळणार आहे किंवा मोठ्या प्रमाणावर त्याला महत्त्व प्राप्त होणार आहे आणि अशा पद्धतीने तो महत्त्व या पूर्ण महाराष्ट्रामध्ये येणार आहे. मग तुम्ही सांगता निवडणुका निवडणुका हा जेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा शिवसैनिक जेव्हा रस्त्यावर उतरतोय, गल्ली बोलात उतरतोय, तेव्हा प्रचाराचा रान उठून टाकतो. हे पैसा आणि हे काय इव्हेंट हे सगळे बाजूला ठेवणार आहेत आणि शिवसैनिक जेव्हा उतरतो तेव्हा काय परिस्थिती पूर्णपणे ही डोंबिवलीकरांनी, कल्याणकरांनी आजमावलेली आहे आणि ती तुम्हाला भविष्यात आजम बघायला मिळेल. उद्या सन्माननीय राजसाहेबांनी गटाध्यक्षांचा मेळावा ठेवला आहे आणि मला तरी वाटतं या महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे हा फटाके वाजवतात आणि ब्रँड हा म्हणजे तुमच्या मीडियाला सुद्धा चर्चेचा विषय झाला आहे. याचा अर्थ काहीतरी महत्त्व या ठाकरे ब्रँडमध्ये आहे, हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही त्याला जास्त बघता.
डोंबिवलीतील विरोधकांना दिवाळीच्या काय शुभेच्छा द्याल?
डोंबिवलीतील विरोधक आहेत तर मित्रांनो, इव्हेंट सोडा, नागरिकांची सर्वसाधारण गेली पाच वर्ष प्रशासकीय राजवट आहे. आज गल्ली बोलात तुम्ही फिरलात की सर्वसाधारण नागरिकांचं काय हाल चाललेत, पाणी, रस्ता, कचरा याच्यावर काय हाल चाललेत, हे तुमचे इव्हेंट सोडून जरा गटारात उतरा, रस्त्यावर उतरा आणि सर्वसाधारण नागरिकांच्या समस्या जाणून घ्या. या माध्यमातून मी त्यांना पुढील या करण्यासाठी शुभेच्छा देईन. दिवाळी लोकांच्या अंधारात घालवू नका, गटारात घालवू नका, लोक लोकांना सुखाचं गोडधोड खाऊ द्या. कारण तुम्ही आनंदाचा शिधा हा बंदच केलेला आहे. म्हणजे ते आता नवीन काहीतरी स्कीम आणतील इलेक्शनसाठी नेहमीप्रमाणे, परंतु नागरिक यावेळेस फसणार नाही. कारण वारंवार बघितलात तुम्ही की ज्या पद्धतीने हे गट उपयोग करून घेतो, हा एक विशिष्ट गट म्हणजे उद्योगींचा उपयोग घेऊन घेतला आणि राज ठाकरेंचाही उपयोग करून घेतला, पण आताही जनताही फसणार नाही, आम्ही कार्यकर्तेही फसणार नाही. त्यानंतर या ठिकाणी गेली सहा वर्ष सन्माननीय माजी आमदार आमचे मनसेचे नेते सन्माननीय राजूदादा पाटील हे डोंबिवलीकरांना या दिवाळीचा आनंद लुटण्यासाठी लावतो. आपल्याला दिसेल साधारण सेल्फी पॉईंट कितीतरी बनवलेले आहेत. बरेचसे लोक या सेल्फी पॉईंटचा आनंद घेतात, या दिवाळीच्या लायटिंगचा आनंद घेतात. आणि दिवाळीचा आपल्याला माहिती आहे की दिवाळी पहाट ही फडके वाकला फडके रोडला हिला खूप महत्त्व आहे की नवीन वर्षानिमित्त तरुणाई या ठिकाणी उतरते आणि या पूर्णपणे केलेल्या देखाव्याचं किंवा जे राजूदादांच्या माध्यमातून होणारा देखावा हा मनसेतर्फे एक भेट म्हणून डोंबिवलीकरांना कुठलाही मोठ्या प्रमाणे गाजावाजा न करता, इव्हेंट न करता, कुठला स्वार्थ न करता या डोंबिवलीकरांसाठी काहीतरी दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून निस्वार्थपणे राजूदादा या गोष्टी करत असतात. जसं आपण जर बघाल की दादर शिवाजी पार्क येथे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून दादरकरांना आनंद देतात, मुंबई मुंबईकरांना आनंद देतात आणि तिथे छोटी छोटी मुलं, महिला भगिनी, ज्येष्ठ मंडळी येऊन या खरोखर आपल्या शहरामध्ये दिवाळी साजरी होते या दृष्टिकोनातून तो आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की डोंबिवलीकर येऊन स्वतःहून या ठिकाणी सेल्फी पॉईंटचा आनंद घेतात, लायटिंगचा आनंद घेतात आणि आपली पूर्ण कुटुंब या ठिकाणी आणतात त्यांनी त्याची मजा घेतात. खऱ्या अर्थाने लोकांना आनंद देणं आणि त्या त्यातच सुख मानणारे सन्माननीय राजूदादा, खऱ्या अर्थाने आम्ही डोंबिवलीकरांच्या वतीनं राजूदादांचे खूप खूप आभार मानतो.
सर्व डोंबिवलीकर बंधू आणि भगिनींना या दीपावली दोन हजार पंचवीसच्या अत्यंत मनपूर्वक शुभेच्छा. दिवाळी आपल्या सर्वांना सुख समृद्धीची, भरभराटीची, आनंदमयी आणि आरोग्यदायी अशी जावो. आपण जर बघत असतो की रोज डोंबिवलीकर असो किंवा मुंबईकर असो, रोजच्या धकाधकीच्या जीवनात रेल्वेमधनं धक्के खात प्रवास करणं किंवा रस्त्यावरनं चालायचं तर वाहतूक कोंडी किंवा खड्डे नसणं, वेळेवर रिक्षा किंवा बस न मिळणं, या सगळ्या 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 धकाधकीत कंटाळलेला हा जो मुंबईकर असेल किंवा डोंबिवलीकर असेल, यांना काहीतरी एक वेगळेपणा जाणवावा, एक विरंगुळा म्हणावा. दिवाळी प्रत्येकाच्या घरी असतेच, परंतु सार्वजनिक जीवनात काम करत असताना समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो. त्या दृष्टीने या मुंबईकर आणि डोंबिवलीकर नागरिकांच्या जीवनात एक नवीन प्रकाशाचा उदय व्हावा म्हणून गेली बारा वर्ष सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय राजसाहेबांच्या संकल्पनेतून शिवाजी पार्क येथे दीपोत्सव केला जातो आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि माजी आमदार राजूदादा पाटील यांच्याही माध्यमातून या डोंबिवलीतल्या फडके रोडवरती नागरिकांना एक चांगला दिवाळीचा एक वेगळा आनंद मिळावा या दृष्टीने विद्युत रोषणाई, ज्याला आम्ही दीपोत्सव म्हणतो, तो साजरा केला जातो. माझं सर्व डोंबिवलीकर नागरिक बांधवांना आणि भगिनींना आमंत्रण आहे की आपण दरवर्षी फडके रोडवर दिवाळी साजरी करायला येतात, तर यावर्षी या आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे केलेल्या या दीपोत्सवाचा आनंद घ्या. इथे सेल्फी पॉईंट चालवलेले चार क्षण आपण आपणही आनंदाचे ते साजरे करा असं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.